सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा, नवरात्री उत्सव, महापुरुषांची जयंती, मकर संक्रांती,
गणेशोत्सव, वार्षिक यात्रा, महिला दिन, नेत्यांचे वाढदिवस, सण आणि उत्सव या निमित्ताने मनोरंजक खेळ, उखाणे
राजकीय प्रचार, गप्पा गोष्टी, हिंदी मराठी गाणी, सोबत कॉमेडीचा तडका
असा महिलांच्या कलागुणांना वाव देणारा जबरदस्त कार्यक्रम आपल्या शहरात किंवा गावात आयोजित करूयात.
बुकिंगसाठी संपर्क करा 7798271010.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. पुरंदर दौऱ्यात खासदार सुप्रिया सुळे यांची विविध प्रश्नांवर चर्चा. सासवड बारामती लोकसभा खासदार सुप्रिया सुळे यांच्या पुरंदर दौऱ्यानंतर सासवड येथील शासकीय विश्रामगृहात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग 965 संदर्भातील विविध प्रश्नांवर खासदार सुप्रिया सुळे यांनी महामार्गाचे अधिकारी कदमसाहेब व अन्य अधिकारी यांच्यासोबत चर्चा केली. वाल्हे येथे रेल्वे समन्वयातून सर्व्हिस रोडसाठी जागा उपलब्ध करून देणे, पाण्याची टाकी पाडण्यासंदर्भात वर्क ऑर्डर, महामार्ग विकासातील उर्वरित अडचणींवर तोडगा काढण्यासाठी ठोस उपाययोजना यावर त्यांनी मार्गदर्शन केले. शिवरी येथील महात्मा ज्योतिराव फुले विद्यालयाजवळील अंडरपासचे काम तातडीने सुरू करण्याचे आदेश दिले. तसेच सुपा रोडवरील रस्त्याच्या कामाचा दर्जाबाबतही चर्चा करून आवश्यक पत्रव्यवहार करण्याचे आश्वासन दिले.
अधिकाऱ्यामार्फत समजून घेतलं आणि अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या. आज या ठिकाणी हे सगळं दौरा संपल्यानंतर पत्रकार परिषद आयोजित केली. पत्रकार बंधू या ठिकाणी आले, सर्वांचं मी पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं स्वागत करतो. आपले काही माहिती घ्यायची असेल किंवा असेल तर आपण मनमोकळेपणाने विचारावं अशी आपल्याला विनंती करतो.
काही सिद्धेश्वर मंगळ तो चंदन टेकडी आहे आणि बोराटे कॉर्नर त्या ठिकाणी आपण सतत हे जे 965चे अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर चर्चा केली, त्यांना ते काही जे ॲक्सिडेंट झाले आतापर्यंत मी ज्या कव्हरेजला गेलो 15 ते 20 लोकांचा मृत्यू त्याच्यामध्ये झालेला आहे. हे लोक फक्त ऐकतात, परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. त्याच्या आत आम्ही ऐकले की त्यांच्यावर तुम्ही चर्चा केली, परंतु ह्या अधिकाऱ्यांनी पूर्ण साफ दुर्लक्ष केलं. जसे जे अपघात होत आहेत त्या ठिकाणी सुद्धा ते संवेदना दाखवायला सुद्धा येत नाहीत किंवा कुठल्या प्रकारचे ते प्रपोजल मांडत नाहीत.
नॅशनल हायवेचा माझा नेहमीच संपर्क असतो. एकतर आपल्याला आठवत असेल, नवले ब्रिजला आठवड्याला ॲक्सिडेंट्स व्हायचे. माननीय गडकरी साहेबांनी त्यांची एक एजन्सी आहे जी ॲक्सिडेंट प्रोन एरियाचा अभ्यास करते, तर त्याच्या थ्रू आता खूप म्हणजे जवळपास शून्यच असे नवले ब्रिजवर ॲक्सिडेंट्स होतात आता, कारण का तेव्हा आम्ही सगळ्यांनी मिळून खूप त्याच्यात काम केलं आहे. तसंच बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सगळीकडे ॲक्सिडेंट होणार नाहीत याच्यासाठी एक ब्लूप्रिंट गडकरी साहेबांकडे आम्ही मागणी केली आहे. त्याच्यात हाही एरिया आहे आणि त्याच्यामुळे गडकरी साहेबांच्या ऑफिसच्या माध्यमातून ह्या सगळ्या ब्लूप्रिंटला आम्हाला जिथे जिथे अडचणी आल्या त्या त्या पॉकेट्समध्ये सुधारणा झालेली आहे, इथेही नक्की होईल.
स्थानिक ज्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, पाटील मागील महिन्यामध्ये एक प्रेस झाली, त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी जी निवडणूक आहे ती लढवायचं ठरलेलं आहे. परंतु पुरंदर तालुक्यामध्ये जरा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून जे एक्सपोज करायला पाहिजे संघटनेच्या दृष्टिकोनातून जी माहिती, तिथं जरा थोडंसं कमी पडतं. याच्यावर आपलं मत काय?
नाही, मी तुम्ही जे विचारलंय त्याची जरूर माहिती काढून मी पुढच्या आठवड्यात येईन तेव्हा नक्की तुम्हाला सविस्तर त्याची माहिती देईन.
त्याच्यात आपण प्रत्येक दौऱ्यामध्ये येतात. तुम्ही 6 महिन्यापूर्वी जर पाहिलं तर तुम्ही विमानात ज्यावेळेस एक खळदच्या महिलेचं ज्यावेळेस प्रोडक्ट पाहिलं त्यावेळेस तुम्हाला फार त्याच्याबद्दल एक अभिमान वाटला. तुम्ही त्यावेळेस दौरा निश्चित केला होता, पण तुम्ही नंतर येऊ नाही शकला. तर पाठीमागच्या आठवड्यात तुम्ही तिथं जाऊन आला, भेट देऊन आला. हा एक प्रोजेक्ट तुम्ही पाहिला. असे अनेक महिला आहेत की ज्या गृह उद्योगाच्या माध्यमातून असे व्यवसाय करतात, तर ह्या महिलांसाठी एक चांगल्या प्रकारची बाजारपेठ त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहे आणि त्यांना प्रॉपर जे मार्गदर्शन मिळायला पाहिजे अशा प्रकारचं मार्गदर्शन मिळत नाही. अनेक संस्थांना महिला अगदी लोणचं असेल किंवा इतर गृहोपयोगी जी वस्तू आहे ह्या तयार करतात आणि त्यांच्यापर्यंत देतात, परंतु त्यांना माफक दर मिळतो. म्हणजे तर त्या संदर्भात पुरंदर तालुक्यामध्ये भविष्यात एक महिलांसाठी एखादी काही बाजारपेठ निर्माण करण्याची किंवा बारामती लोकसभा मतदारसंघात असा काही प्रोजेक्ट आहे की महिला उद्योजक व्हाव्यात, त्यांच्या बाजाराला हमीभाव जे प्रोडक्ट तयार करतात.
ह्याचं मॅपिंग पूर्ण माझ्या मतदारसंघाचं मी ऑलरेडी केलेलं आहे. त्यामुळे ज्या ज्या महिला इंटरेस्टेड आहेत त्यांना बिग बाजारशी आधी आमचा पूर्ण टायअप होता, नंतर बिग बाजार नंतर डीमार्ट बरोबर काम सुरू झालं, रिलायन्स बरोबर काम करतात. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात नाही, राज्यामध्ये यशस्विनी नावाची जी आहे, ह्याचा कुठला राजकीय विषय नाही, त्याच्या माध्यमातून रिलायन्स, डीमार्ट या सगळ्यांबरोबर आम्ही ऑलरेडी काम करतो किंवा मार्केटिंगला. अनेक वेळा असं काय होतं, लेबलमध्ये खूप फरक पडतो, त्यामुळे महिलांना काही ठिकाणी स्टॉल्सही दिलेले आहेत आणि सातत्याने दुर्दैवाने, त्याच्यामुळे मग सरकारमध्ये नाही तर आम्ही काय करू शकतो, तर मग रिलायन्स, डीमार्ट या सगळ्यांशी बोलून त्यांना तिथे आम्ही प्लॅटफॉर्म्स दिलेले आहेत.
नाही, पण ह्याचा आता तुम्ही जे सांगितलं हे प्लॅटफॉर्म आहे, परंतु हा लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी इथं समन्वय कोण कोण आहे
नाही नाही ऑनलाईन नाही नाही एक तर मी त्यांची तुम्हाला गाठ घालून देते, जे जे हे काम करतात त्यांना. ही पूर्ण टीम आहे आमची राज्यातच काम करणारी, जी बारामती लोकसभा मतदारसंघातही काम करते. प्लस त्या ह्या सगळ्यांचा व्हॅल्यू ॲडिशन ऑनलाईन खूप लोक आजकाल विकत गोष्टी घेतात. म्हणजे मुंबई पुण्यासारखे आता तुम्ही टू ब्रदर्स इंदापूरचे जर पाहिले असतील, त्यांचा सगळा बिझनेस ऑनलाईनवरच आहे. त्यांनी मार्केटिंग ठेवलंच नाही आहे, त्यांनी पूर्ण ऑनलाईन केलं आणि त्याचा प्रचंड बिझनेस वाढतोय टू ब्रदर्सचा. म्हणजे देशामध्ये टू ब्रदर्स इंदापूरचे आता सामान त्यांचं विकलं जातं. तर तेही आमच्या महिलांना कोचिंग करतायत, प्रत्येक तालुक्यामध्ये 5 महिलांना, की ऑनलाईन करून त्यांच्यासारखा बिझनेस कसा वाढवायचा.
आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही पुरंदर तालुक्यात अशी एखादी कार्यशाळा घ्यावी, लोकांना बोलवावं सगळ्यांना.
कार्यशाळा होतातच ना. जरूर, तुम्ही सांगा कुठल्या महिलांना इंटरेस्ट आहे, त्यांच्यासाठी स्पेशल कार्यशाळा
एक 8 ते 10 दिवसापूर्वी सुनंदा
सुनंदा वहिनी घेतली ना.
हो, घेतातच ना वहिनी.
आल्या होत्या, इतक्या महिला तिथं आल्या होत्या, इतके प्रोडक्ट्स त्यांनी आणले.
कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून खूप होतं. तिथे आपले आहेत ना सगळे प्रॉडक्ट, भीमथडी जत्रेतच आहेत ना सगळे.
शिवरीला घेतली, काळदरीला घेतली.
काळदरीला घातली.
ऑलरेडी काम चालू आहे
आमचं म्हणणं काय आहे की हे सगळं होतंय,
पण त्याची
प्रसिद्धी होत नाही म्हणे.
आमचं म्हणणं आहे की हे ताईंच्या माध्यमातून होतंय, हे आजपर्यंत लोकांच्या पर्यंत पोहोचलं नाही.
नाही, हा खरं.
आपण स्पेसिफिक एक ॲक्टिव्हिटी घेऊ, स्पेसिफिक ॲक्टिव्हिटी घेऊ परत त्याची.
याच्यामध्ये कसं आहे,
सगळे तुम्ही बोलवा, म्हणजे बिग बाजार असतील, वेगवेगळे असतील, म्हणजे आणि महिला
एखादा महिलांचा मेळावा.
नाही नाही, हे जे टू ब्रदर्सचं इंदापूरची स्टोरी आहे ना, ह्यूज सक्सेस स्टोरी. किंवा ही पण.
काही विमानतळ, छत्रपती संभाजीराजे विमानतळ होते, या ठिकाणी काही जे क्वारेशनचे जमिनीचे मालक वगैरे त्यांनी स्वतः संमती पत्र द्यायला सुरुवात केली. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची या विमानतळाच्या बाबतीत काय भूमिका आहे?
आमची सातत्याने आम्ही विकासाच्या बाजूने आहोत, पण स्थानिक लोकांना कॉन्फिडन्समध्ये घेऊनच कुठलाही विकास व्हावा, मग रस्ते असू दे किंवा विमानतळ असू दे, स्थानिकांना दुखवून काही करू नका. सगळ्यांचा मान सन्मान घेऊन, सगळ्यांना विश्वासात घेऊन जो काही निर्णय सरकारने घ्यावा तो घ्यावा. ही आमची पहिल्या दिवसापासूनची भूमिका.
आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये आज जरी सीताफळ, आता सीताफळाचा सीझन आहे. आज सासवडची परिस्थिती बघितली किंवा दिवे बाजाराची परिस्थिती बघितली, या ठिकाणी श्रेयवादाची लढाई खूप चालली, परंतु शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम सगळे जागेवरच आहे. त्यांना त्या चिखलामधला मालच न्यायला लागतोय. आलेले व्यापारी माल पाडून मागतायत, त्यांचं नुकसान होतंय. याच्याकडे म्हणजे काही जे मंडळी आहेत त्यांचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे, याच्यावर तुम्ही बोला.
म्हणून तर आम्ही काल आक्रोश मोर्चा केला नाशिकला, तो राज्यासाठीच होता की आमची मागणी आहे की महाराष्ट्रात प्रत्येक शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी व्हावी आणि त्यांना नव्याने कर्जही दिलं पाहिजे सरकार.
काही पुरंदरच्या पूर्व भागात जाताना रेल्वे लाईन जे आहे त्या ठिकाणी रस्त्याचं रुंदीकरण पूर्ण रस्त्याचं चालू आहे. तर रेल्वे लाईन ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी पूल जो आहे तो अतिशय अरुंद आहे. तर ज्या पुढच्या बाजूला जो रस्ता रुंदीकरण होतोय तो मोठ्या प्रमाणात होतोय. तर येणाऱ्या काळामध्ये तो पुलाचं काम मोठ्या प्रमाणात गरज आहे. शेतकऱ्यांची मागणी आहे रुंदीकरण वाढ त्या संदर्भात काय सांगणार?
वाढी व्हायला पाहिजे, करू ना. हो, करू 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 ना. कुठला असेल तर लोकेशन सांगा, तिथे जरूर करू.
ते काय होतं, नॅशनल हायवेचे अधिकारी येत ना आता, हे जरी असले किंवा कुठला अधिकारी, हे आता ऐकतात मिटिंगमध्ये हा म्हणतात 6-6 महिने आम्ही यांच्याकडे पाठपुरावा करतो, एकही काम झालं नाही. आता जे विषय मांडले हे 6 महिन्यापूर्वी पण त्यांच्याबरोबर म्हणजे स्थानिक आमदारांनी बैठक घेतली होती, त्यावेळेस हे सगळे विषय मांडले गेले होते, पण त्याच्यात एकही विषयाची पूर्तता झाली नाही. आता पण ते सांगून गेले इथपर्यंत ठीक आहे, पण पुढं त्याचं काहीच होत नाही.
आपले इथले बरेचसे रस्ते पूर्ण झालेत पण ना, इथून 12
कुठले रस्ते ऐका ना ताई, रस्ते पूर्ण झाले, परंतु ते रस्त्यात इतर ज्या ह्या ज्या सांगतो
छोट्या छोट्या ज्या स्थानिक अडचणी आहेत त्या आपणच नाही, पण आपण महिन्याला फॉलोअप घेऊ आता त्याचा, दर महिन्याला फॉलोअप घेऊ.
सासवड पिसर्वे नायगाव सुपा जो रोड आहे तो राजपती इन्फ्रास्ट्रक्चर बनवते, त्या ठिकाणी स्थानिक नागरिकांचा पण काही पाठीमागच्या महिन्यामध्ये त्यांनी मांडलं होतं की रस्ता बनवण्याची जी दर्जा आहे तो दर्जा एकदम कुठल्याही प्रकारचा
कुठला?
सुपा हा रस्ता आता पलीकडे जातो.
तुम्ही मला सांगा कुठला, मी लगेच पत्र करते.
गौरवदादांनी आम्हाला बोलवलं होतं बातमीसाठी तिथे.
तुम्ही मला फक्त बातमी पाठवा ना, मी लगेच करते त्याची इन्क्वायरी.
तुम्हाला पाठवली होती.
हा, मग इन्क्वायरी लावते ना मी त्याची लगेच.
त्याच्या साईड पट्टे वगैरे
रोडवर काही एवढी परिस्थिती आहे, जर पाऊस मोठा झाला ना लोक जाऊ शकत नाही, एवढं चिखल आणि म्हणजे क्रिटिकल प्रॉब्लेम तयार होतात.
प्रॉपर नाही आणि साईड पट्टे प्रॉपर केलेले नाही त्यांनी त्याच्यावर.
मला सांगा मला सांगा कोणाचं
मध्ये येतं. डिपार्टमेंट वेगळं झालंय, त्यांचं माणूसच.
नायगाव ते राजुरी या रस्त्याने मी चाललो होतो एक दिवस, दोन मोटरसायकली जाम झाल्या. हो, जाम म्हणजे चाकं जाम, काम चालू, चिखल, मी गाडी
मयूरला बोलवा ना, म्हणजे पत्र तयार करते मी.
माती जास्त
आहे आणि 100%
कोणी केलाय रस्ता?
कंपनी आहे की जे क्रायटेरिया पाहिजे रस्ता बनवण्याचा तो अजिबात वापरत नाही.
काम झालं.
महावितरणला सांगायचं, महावितरणकडे पैशाचा प्रॉब्लेम, पैसेच नाही महावितरणकडे, तरी मी परत बोलतो.
सासवड नगरपालिका आणि जेजुरी नगरपालिकेच्या
महावितरणचा फायनान्शियल प्रॉब्लेम.
आता जे काही मागच्या 2 महिन्यापासून खिचाखिचीचं प्रकरण आम्ही बघतोय, बातम्या करतोय, त्याच्यामध्ये प्रत्येक जण म्हणतो मी हे केलं, मी ते केलं. सासवड नगरपालिकेमध्ये जे मुख्याधिकारी कल्याण चव्हाण आहेत त्यांच्याबरोबर आम्ही बसतो किंवा त्यांच्या काही कार्यक्रमाला आम्ही गेलो होतो, त्यावेळेस निव्वळ श्रेयवादाची लढाई आणि पक्षाचं काही गोष्टी करण्याचं काम चाललेलं आहे. तर राष्ट्रवादीची भूमिका आपली काय असणार आहे?
आमची विकासाची भूमिका आहे पारदर्शक कारभार,
श्रेय होत नाही.
श्रेय नको आम्हाला, आम्ही कुठल्याही परिस्थितीपासून थोडं लांब राहून काम
आम्ही काम करत राहणारे लोकांना.
काय पाठीमागच्या हप्त्यामध्ये आपल्यावर एक पोस्ट आली होती की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा महाविकास आघाडी हे डिजिटल मीडियाकडे दुर्लक्ष करतायत, हे बरोबर आहे का?
करतोय. नाही,
ते मुद्दाम
होत असेल तर करेक्ट करू,
दुर्लक्ष म्हणजे हो का, एक महत्वाचं सांगतो.
ते मुद्दाम झाले.
करेक्ट करू, करेक्ट करू, आम्ही करेक्ट करू.
ठीक नाही नाही, आणि मागाशी वाबळे साहेब तुम्ही मागाशी सांगितलं की
हा
हा, हे पत्र तयार
महाविकास आघाडी
हा.
करायचंय. हे एक MSCB कडे हे MSCB
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत काही भूमिका नाही. मागच्या आठवड्यामध्ये आम्ही एकत्रित मिटिंग घेऊन प्रेस नोट दिली होती आणि प्रेस नोट पेपरला बी आली होती.
करायचं. अजून कुठलं?
ती आलती का नाही भांडवलकर? तुम्ही वाचली नाही की आम्ही महाविकास आघाडी एकत्रित लढणार आहोत.
हा, हे इथला एक रोड आहे,
आज मी सांगतो, महाविकास आघाडी म्हणून आम्ही पुरंदर तालुक्यात अगदी स्वबळावर
रस्त्याचं कुठे आहे ती लिंक आहे? हा, रस्त्याची लिंक द्या.
नंबर आहे MSIDC मध्ये बंपलवर म्हणून
महाविकास आघाडी लढणार आहे.
चला,
संतोष बंबलकर हा रस्ता आहे ना सासवड सुपा रोड, त्याच्यावर.
त्यांना पत्र द्यायचे काय त्याबद्दल काय?
हे खूप दुर्दैवी.